तर विधवेंचे अनुभव काही असे भयानक असतात ना. तर एका एका विधवा म्हणजे माझ्याकडून आतापर्यंत पाच विधवेंची लग्न झालेत अपत्यासहित. पण त्यांच्यासाठी आपण जे काम करतो ना फ्रीमध्ये, पण त्यांचे अनुभव एवढे विदारक असतात ना. तर एका विधवेचं कसं होतं की तिचं लग्न झाल्यावर तिचं म्हणजे तिने लव्ह मॅरेज केलं आणि नंतर युपीपासून तिला हाकलून दिलं. ती आली आता आई वडिलांच्याकडे राहायला. ती म्हणली आता मला लग्न करायचं आहे पण माझी मुलगी आहे, पण मुलगी आहे तिची तर बारा पंधरा वर्षाची मुलगी. आता म्हणले मुलीकडे बघायला कसं काय, म्हणजे मला तिला अडचणी व्हायला लागल्या. आणि भाऊ म्हणायचा की तुझी तू इथं राहू नको अजिबात, आणि भावाने तिला हाकलून दिली, एका घरात पण राहून देना. मग तिने असं सांगितलं की त्या पुरुषाचं वय वय किती जरी जास्त असलं तरी चालेल, फक्त आधारासाठी मला लग्न करायचंय. मग असं बघा की बाबा त्याला मेडिकली प्रॉब्लेम असेल किंवा काय असेल, काही असला तरी चालेल, फक्त मला बाबा त्याच्याशी लग्न करून इथून इथून जायचे. कारण म्हणले माझी मुलगी आता वयात येते, <clears throat> माझी मुलगी वयात येते, माझ्या आयुष्याचं जसं झालंय तसं तिच्या आयुष्याचं काही होऊ नये. तर अशा गोष्टी, असे अनुभव. एका विधवेचा तर एवढा भयानक अनुभव, तिने लग्न केलं होतं आणि ती तिचा जो नवरा होता दुसरा, म्हणजे तिने पहिलं लग्न झाल्यावर तिने दुसरं लग्न केलं, तर त्या तिच्या बापाची, सावत्र बापाची त्या मुलीच्यावर वाईट नजर बारीक, म्हणजे अशा पद्धतीने अनुभव. मग ती म्हणली की मला आता प्रश्न पडला आहे की बाबा लग्न करू का नको, कारण मी लग्न केलं आणि उद्या मी घरी नसताना माझ्या मुलीवर काय अतिप्रसंग झाला तर मग मी काय करायचं, कुठल्या तोंडाने कुठं काय बघायचं. त्यावेळी मी अशा ठिकाणी त्या स्त्रीला असं सजेशन दिलं की जर तुमची मुलगी मोठी आहे बारा चौदा वर्षाच्या पुढं, तर तुम्ही आर्थिक तुमच्या पद्धतीने हे करा, पण लग्न करू नका. कारण का माहिती आहे का, जर आज तुम्ही ज्या एका अनुभवातून पुढं आलाय, पण असं जर घडलं तर त्या पुढे मुलीचं भविष्य धोका आहे. कारण त्या मुलीच्या मनात ते राहील की आपल्या लहानपणी आपल्यावर असा अत्याचार झाला. त्याच्यामुळे ना विधवेंची समस्या फार गंभीर आहे. त्यांना जर माझं असं मत म्हणजे माझ्या अनुभव जर मी असं मत दिलं की जर विधवा किंवा घटस्फोट ह्यांना लग्न करायचं असेल तर त्या मुलांची वय जर पाच ते सात आठ वर्षापर्यंत असेल ना तरच निर्णय घ्यावा. कारण एकदा मुलं कळती झाली त्यांची की ते समोरच्याला ॲक्सेप्ट नाही करत, आणि ॲक्सेप्ट नाही केलं की ते नातं तसं जुळत नाही, मग ते बघताना त्यांची नजर वेगळी येते. आता एक घटस्फोटित मुलगी होती, ते तिचं लग्न माझ्या मी फार तिच्यासाठी खूप खूप म्हणजे प्रयत्न केले, गावाकडचीच होती. घटस्फोट झाले ते म्हणले अहो कसंही करून फार हांड्याने पाण्या बिण्या भरायची इकडं. मग तिला पुण्यातलं स्थळ नेऊन दिलं चांगलं, मुलगा एकदम चांगला होता हे होता. पण नंतर काय झालं की तिचं आधीचं जे जे अफेअर होतं तिथं येऊन तिने निर्णय बदलला तिचा आणि परत हे झालं. मग अशामध्ये ना तर आम्ही एवढं चांगलं काम करतो, अशामध्ये त्या गोष्टीमध्ये पोलीस केस वगैरे झाल्या तर आमच्या घरचे म्हणले तुमचंच नाव तिथं डोहेरीला आले. मग जी माणसं चांगली कामं करतात ना त्यांना ह्या अडचणी येतात अशा गोष्टीमुळं. पण ही उदाहरणं अशी हाताच्या बोटावर मोजण्यासारखी. पण इथून पुढं घटस्फोटित आणि विधवा यांची समस्या गंभीर राहणार आहे. आणि विधुर पुरुषांचं सांगायचं म्हणलं ना तर एक वेळेस स्त्री पुरुषाशिवाय राहू शकतोय, पण पुरुष स्त्रीशिवाय राहू शकत नाही, ज्याचं वय जास्त झालं असं त्यांचं. का माहिती आहे का, एकदा त्याच्या आयुष्यातून ती स्त्री गेली ना फार खाण्यापिण्यापासून बाकी फार अडचणी निर्माण होतात. त्यामुळे ज्यांच्या पत्नी वारलेल्या असतात अशी भरपूर स्थळं असतात, पण त्यांना पत्नी मिळत नाही.
त्याला कारण पण असं असतं की ते पण बघताना असं म्हणतात की नाही आमचं आमचं अपत्य आहे तर तुम्हाला अपत्य नसावं. आणि बाबा ते तुमचं अपत्य ते ॲक्सेप्ट करते, मग तुम्हाला तिचं अपत्य ॲक्सेप्ट करायला काय? त्याच्यामुळं काय होतं, तो म्हणतो नाही बाबा मी आम्ही किती शोधलं हो पण विधवा असं नसतं ना समाजात, जसं तुमचं आहे. आणि ज्यांचे विधूर हे ते चाळीस पंचेचाळीसच्या पुढे गेल्यानंतर समोरच्या स्त्री जर तीस पस्तीसच्या असेल तर तिला ऑब्व्हियसली मुलगा असणारच ना. मग ते म्हणायचे की नाही त्या मुलाची तुम्ही दुसरीकडे, पण अशी आईची मुलाची ताटाटूट करून अशी स्थळं, त्यामुळं विधूर लोकांची स्थळं म्हणजे खरडतात. आणि जे घटस्फोटित आहेत आणि ज्यांना अपत्य आहेत ह्या मुलींना कोण ॲक्सेप्ट करत नाही. तर ही समस्या पुढं गंभीर होती आणि वाढत जाणार, कारण पुढं प्रॉपर्टीची वाद विवाद ह्यामुळे ना कोणी ॲक्सेप्ट करत नाही.